शेती,
शिक्षण, राजकारण, क्रीडा,
मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी रोजिना मोनिये आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र. डोंबिवली पश्चिम भगवान काटे नगरमधील राहणाऱ्या रहिवाशी यांना रेल्वे प्रशासनकडून नोटीस. डोंबिवली पश्चिम भगवान काटे नगरमध्ये 410 रहिवासी 15 वर्षांपासून राहतात. लीलाबाई म्हात्रे 1 ते 4 चाळ, जोशी चाळ, साई लीला चाळ, विशाल म्हात्रे ओम साई चाळ, सरस्वती चाळ. मात्र काही महिन्यांपूर्वी 200 रहिवासी यांना रेल्वे प्रशासनकडून नोटीस आल्याने त्यांचा राहण्याचा प्रश्न आता अडचणीत येऊ लागला आहे. तरी यावेळी आपल्या भावना जागृती जाधव, पुष्पा टेंभेकर, अनिल कासारे, गणेश मोहिते आणि गरिमा बारी यांनी व्यक्त केल्या. अधिक माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी रवी जाधवसह दिनेश होमणे, डोंबिवली पश्चिम.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहताय बातमी तुमची आमची. मी रविंद्र जाधव कोतापकर. सर्वप्रथम आज 15 ऑगस्ट 79वा स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीय बांधवांना हार्दिक शुभेच्छा. मी आज आलोय डोंबिवली पश्चिमेकडे भगवान काटेनगरमध्ये, ज्या भगवान काटेनगरमध्ये अनेकांनी आपल्या खिशात थोडी थोडी रक्कम जमा करून आज बँकेमध्ये सेविंग असेल किंवा मुलांच्या खर्चा, मुलांच्या खाऊचा पैसा असेल की महिलांनी आपला पती एक्सपायर झाल्याच्या नंतर त्यांची काटकसर करून आज कुठेतरी छोटंसं माझं घर हवं, मुंबई शहरामध्ये मला घर हवं, उपनगरात शहरात जरी नसलं तरी उपनगरात कुठेतरी मला घर हवं. या घरासाठी मी कुठेतरी माझं घर हक्काचं हवं यासाठी डोंबिवलीमध्ये काटेनगरमध्ये काही ठराविक बिल्डरकडे रक्कम देऊन, ठराविक रक्कम देऊन त्यांनी आज रूम घेतलेला आहे, खोली घेतलेली आहे. पण त्या खोलीत काही वर्षाने, जवळजवळ 10-15 वर्षाच्या पूर्वी कुणी सांगितलं नव्हतं की ही जागा कुणाची आहे. ज्याच्याकडे घेतली त्यांनी सांगितलं की माझ्या हक्काची आहे, माझ्या वडिलोपार्जित आहे. त्यांना सातबारा दाखवला जातो, त्यांना सगळं पेपर दाखवले गेले. आणि जवळजवळ ही पूर्ण जमलेली लोक आहेत, ही संपूर्ण मराठी नागरिक जमलेले आहेत. इथे कोण युपीवाला नाही, इथे कोण बिहारी नाही आहे. आज महाराष्ट्रामध्ये आणि इतर लोकांवरती अन्याय होतो, तसंच महाराष्ट्रातील राहून मराठी माणसावर सुद्धा आज 1980 स्वातंत्र्य दिन साजरा करताना अन्याय होताना दिसतोय. आणि ह्यांना नोटीस पाठवलेली आहेत. 410 रहिवासी आहेत, 410 पैकी 200, अंदाजे 200 लोकांना नोटीस पाठवल्या आहेत. रेल ही आता जागा बिल्डरनी ज्याच्याकडून घेतली तो आता मग त्यांच्या नावावर नसताना ही जागा रेल्वेने आमची जागा आहे असं त्यांनी नोटीस देऊन बजावलेला आहे आणि त्यांना सांगितलं की ही आता जागा खाली करा. प्रश्न पडला, अचानक 12 वर्षाच्या नंतर ही जागा रेल्वेची झाली कशी? आज इथे सुरुवातीला पाण्याचा प्रश्न, हे पाणी दिलं कोणी? कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने, तेव्हा त्यांनी रेल्वेची जागा दिसली नाही का? आणि इथे वीज दिली प्रशासनाने, त्यांना तेव्हा वीज, तेव्हा त्यांना रेल्वेची जागा दिसली नाही का? आणि टॅक्स पावती जी घेतली जाते ती सुद्धा कल्याण डोंबिवली. जर अनधिकृत जी घरं असतील मग हा पैसा घेतो तर तुम्ही अनधिकृत सुद्धा घेत असाल, हे आम्हाला म्हणायचं आहे. काही इथे ज्यांच्या घरावर आज काही दिवसांनी नांगर फिरणार आहे, आज संसारावरती नांगर फिरणार आहे, आज मुलं बाळ इथून कुठे जातील हे काही सांगू शकत नाही. असे काही इथे नागरिक जमलेले आहेत. आज स्वातंत्र्य दिवस उत्साह साजरा करताना आज इथे जमलेल्या प्रत्येक नागरिकाच्या डोळ्यात संसाराच्या भविष्याचं पाणी येताना दिसतंय. तर त्या महिला आज पुरुषाच्या खांद्याला खांद्या लावून आज कष्ट करतात, रात्रंदिवस आपल्या संसारासाठी कष्ट राबत असतात. त्यांनी सुद्धा कुठेतरी ह्या काटेनगरमध्ये रूम घेतलेले आहेत. आज त्यांचा सुद्धा संसार रस्त्यावर येण्याची भीती त्यांना वाटते. मग त्या महिला आज आपल्याकडे समोर आपण पाहिलं, बहुसंख्य महिला दिसत आहेत.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
भारत माता की जय म्हणत असताना ह्या ज्या आमच्या माता आहे, बहिणी, आज याचा संसार रस्त्यावर येणार आहे. आणि संसार कुणामुळे रस्त्यावर येणार आहे? याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण आहे? याला शिक्षा झाली का? याला शिक्षा होणार आहे का? तर सर्वप्रथम आपण जे इथे काही महिला असतील तर महिलांकडे विचारू, तर त्यांना कशा प्रकारे फसवलं गेलं?
सर, मी भगवान काटे चाळीत ज्या रेल्वेने नोटीस दिली त्या एरियामध्ये राहते. रेल्वेने कोणत्या थ्रूवर नोटीस दिली? आमच्याकडे सर्व रीतसर कागदपत्र आहेत, लाईट बिल आहे, टॅक्स पावती आहे, माझ्याकडे सगळं म्हणजे गव्हर्नमेंटच्या सगळ्या रितसर टॅक्स पावती, लाईट बिल सगळं आहे. तर शासनाने कोणत्या ह्यानी आम्हाला नोटीस दिले? आमच्याकडे 7/12, इव्हन आम्ही रूम घेतला तेव्हा आमच्याकडे 7/12 पण आमच्याकडे आहे. मग शासन आम्हाला कोणत्या ह्यानी बोलतंय की तुम्ही अतिक्रमण केलंय म्हणून? शासन आमच्या सगळ्या डॉक्युमेंट्स घेतले. आमची लहान मुलं आहेत, आम्ही लहान मुलं आमच्या शाळेत जातात. आता आम्हाला नोटीस भेटली तर आम्ही लहान मुलांना घेऊन जाणार कुठे? आम्ही बायका किंवा महिलांबरोबर, पुरुषांबरोबर आम्ही कामाला जातो आणि पैसा पैसा करून आम्ही आमचे रूम घेतलेले आहेत. आणि आता शासनाने अशी नोटीस दिली तर आम्ही रूम सोडून जाणार कुठे?
किती वर्ष राहतात ताई तुम्ही इथे?
आम्ही आता इथे 15 वर्ष राहतो. आता 15 वर्ष, एवढ्या वर्षांनी शासन जागं झालं कसं? आता 400 वस्ती झालेली आहे. आम्हाला पाणी आलं, लाईट आली, सगळं हे शासना थ्रूच आलं. मग शासन तेव्हा झोपलं होतं का?
किती लाखाला रूम घेतला?
आम्ही तेव्हा 8 लाखाला रूम घेतलेले तेव्हा, आणि रूम घेतले तेव्हा आम्ही रितसर कागदपत्र म्हणजे 7/12 बघून, म्हणजे आम्ही कुठल्या लिगली पद्धतीने घेतले, अलिगली पद्धतीने रूम घेतलेले नाहीये. आम्ही सगळ्या कायद्याने रूम घेतलेले आहेत, आम्ही चेक करून रूम घेतलेले आहेत.
15 वर्षाच्या नंतर आज ताई सांगतात की आम्हाला नोटीस आलेल्या आहेत. 15 वर्ष रेल्वे प्रशासन झोपलं होतं का? आज रेल्वे प्रशासन 15 वर्षापूर्वी कळलं नाही इथं त्यांच्या जागेवरती अनधिकृत झोपडपट्टी इथं चाळी बांधतायत. या चाळी बांधल्याच गेल्या नसत्या तर आज या महिला मी आज इथे 8 लाख 9 लाखाला जी संपत्ती गोळा केलेली आहे आणि आज 9 लाखाचे 12 लाख 15 लाख जे होणार आहेत हे त्यांना देणार आहे कोण? याला जबाबदार कोण? आज अजूनही आपल्याकडे महिला इथे ज्या ज्या फसल्या गेलेल्या आहेत, स्वतःच्या कष्टाने ज्यांनी रूम घेतलेल्या आहेत, त्या महिला आपल्याकडे उभ्या आहेत.
नमस्कार, माझं नाव पुष्पा टेंबेकर, मी भगवान काटे चाळीमध्ये राहते. आज आम्ही 15 वर्ष इथे वस्तीमध्ये राहत आहोत, पण आम्हाला 9 डिसेंबर 2024ला रेल्वेने नोटीस पाठवली. इतक्या दिवस रेल्वे कुठे होती? आम्हाला टॅक्स पावती दिली आहे, नंतर आम्हाला लाईट दिली आहे, आम्हाला पाणी दिलंय. शासन म्हणतंय की आता आमची जागा आहे, रेल्वे म्हणते आमची जागा आहे. बिल्डरांकडनं आम्ही तर खरेदी केलंय, खरेदी खत आहे आमच्याकडे, आमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स तर ओरिजिनल आहेत. मग आता आम्ही कुठे जायचं? आम्ही कष्टाने केलेली हे सगळी कमाई आहे. कोणी दागिने गहाण ठेवले, कोणी गावची जागा विकली आहे, कोणी प्रॉव्हिडंट फंड तोडून इथे घरं घेतली आहेत. आज आम्ही कुठे जायचं? आम्ही शासनाला, आम्हाला रेल्वेच्या मध्ये यायचं नाहीये. रेल्वेचं आम्हाला एवढंच म्हणणं आहे की आम्हाला त्यांनी पुनर्वसन करून द्यावं किंवा आमचा काहीतरी थोडाफार मोबदला द्यावा, एवढंच आमची इच्छा आहे. आम्ही रेल्वेच्या मध्ये यायला नाही, आम्ही हे काय करत आहे, अडथळा घालणार नाही.
ज्यांच्यावर आज भविष्यात संकट कोसळलं आहे तरी पण ते स्वतः सांगतात की रेल्वेने आम्हाला, रेल्वेची जागा रेल्वेने घ्यावी, पण आम्हाला आमचा भविष्याचा जो आमचं घर आहे ते कुठेतरी आम्हाला मिळवून द्यावं. मग ते फसले गेलेले आहेत तरी पण ते कुणाला दोष देत नाही आहेत, ना बिल्डरला ना रेल्वे प्रशासनाला. पण एवढंच, जर महाराष्ट्रामध्ये बाहेरून आलेल्या माणसाला जर इथे घर मिळतं तर महाराष्ट्रात आज राहणाऱ्या माणसाला, राहणाऱ्या बिचारा काबड कष्ट या काढून आज रेल्वेतून प्रवास करून आज जे घर उभं केलं त्या महिलांना घर मिळावं यासाठी ते महिला इथे जमलेल्या आहेत. आपण अजूनही काही महिला आहेत ज्यांच्याकडे रेल्वे प्रशासन नोटीस पाठवले.
माझं नाव गरिमा बारी, मी लीलाबाई म्हात्रे चाळीमध्ये राहते. आम्हाला अचानक नोटीस आलेली. मी एक सिंगल मदर आहे. मला जे एलिमनी मिळाली त्याच्यात मी इथे घर घेतलेले आहे. आता जर हे जर तुटलं तर मी जाणार कुठे? माझी एक मुलगी आहे, मी तिचं शिक्षण करणार की मी दुसरं घर रेडी करणार? मग ह्याचं उत्तर मला पाहिजे ना. मला फसवलं गेलं. मला थोडी सांगितलं त्या टायमाला की बाबा हे असं असं आहे म्हणून. त्यावेळेला बिल्डर लोक म्हटली आमची जागा आहे, आम्हाला सातबारा वगैरे सगळं दाखवला. मग मला न्याय कोण देणारा? मलाही पाहिजे ना. मी माझ्या मुलीला घेऊन दुसरं घर रेडी करणार, तिचं शिक्षण पूर्ण करणार की तिचं भविष्याचा विचार करणार? माझ्याकडे मागे पुढे कोणी आहे नाही की मी तिचं दुसऱ्यावरती डिपेंड आहे. मला माझं स्वतःच करायचं आहे. मग मला ह्याचं उत्तर पाहिजे. मी जाणार कुठे?
कुठे हा प्रत्येकाला प्रश्न पडलाय आणि साहजिकच पडणार आहे. 15 वर्षापूर्वी जर घर घेतला घेतला जर नोटीस काढली असती तर आम्ही पर्यायी मार्ग शोधला असता, पण 15 वर्षाच्या नंतर आम्ही अजूनही त्या ज्या रूमसाठी आम्ही कर्ज घेतलंय ते कर्ज आमचं अजून फिटलं नाही, मग आम्ही अजून कुठेही रूम घेणार, असे बरेच जण प्रश्न आहेत. इथे काही आमचे बांधव सुद्धा आहेत, त्या बांधवांना विचारूया त्यांचा काय प्रॉब्लेम झाला.
नमस्कार सर, मी अनिल कासारे, मी भगवान काटे चालमध्ये वास्तव्यात राहत आहोत. मी 2013मध्ये मी रूम घेतलेला, पण त्या ठिकाणी मी असं रूम घेतलेले की मी हर महिन्याला 7,500 रुपये हे भरत होते EMI. आणि आज 2013 पासून आम्हाला आता नोटीस आलेली आहे आणि आमच्याकडे कागदपत्र वगैरे सर्व काय असून सुद्धा आम्हाला बिल्डर लोकांनी अक्षरशः फसवलेलं आहे. आज इथे आमची 400 लोकांची वस्ती आहे. आम्ही जाणार कुठे? आम्हाला न्याय द्या, नाहीतर आम्ही आमचं पुढचं आम्ही अजून काही पण करू शकतो, हे लक्षात सर्वांना असावं आणि आम्हाला पहिला फक्त न्याय द्या बस.
प्रत्येकावर अन्याय झाला, प्रत्येक इथे जमलेला प्रत्येकावर अन्याय झालेला आहे आणि जो बोलतो तो कोणी शिकून बोलत नाहीये. प्रत्येकाचं अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी इथे आले जमलेले आहेत. असे जे अजून ज्याच्यावर अन्याय असे अजून आज आपल्या इथे समोर बांधव आहेत, त्यांना विचारूया.
सर्वप्रथम आपले आभार. आमची व्यथा प्रकट करण्यासाठी तुम्हाला आज स्वातंत्र्य दिवसाच्या शुभ दिवशी तुम्ही आम्हाला हे अवसर दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे आभार. ॲक्च्युली काय आहे की इथे ज्या काय गोष्टी आम्ही केलेल्या आहेत, आम्ही सर्वसामान्य शांतिप्रिय माणसं आहोत आणि आम्ही प्रत्येक गोष्टीचं प्रॉपर लीगल लेवलवर ज्या काय गोष्टी आम्हाला दाखवल्या गेल्या त्या पद्धतीत, म्हणजे आमच्याकडे जे खरेदी खत आहे ते पण वकिलाने दिलेलं आम्हाला खरेदी खत आहे, आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. म्हणजे इनफॅक्ट आम्हाला मतदान करण्याचा पण हक्क ह्या वास्तव्याच्या ह्याच्या म्हणजे एव्हिडन्सवर आम्हाला मिळालेलं आहे. तर ह्याच्यावर काहीतरी विचार करा. आणि मला असं वाटतं कुठेतरी कदाचित रेल्वेचं गैरसमज झालं असेल आणि त्यांनी आमच्यावर दयामाया दाखवून आम्हाला ह्या संकटातून लवकरात लवकर मुक्त करावा आणि आमच्या राहत्या घरी आम्हाला सुखशांतीने राहावं, हीच रेल्वेलाही आमची विनंती आहे.
माझं नाव गणेश मोहिते आहे. आम्ही भगवान काटे नगरमध्ये गेल्या 15 वर्ष राहतोय, परंतु 15 वर्षामध्ये आज तगायत आम्हाला असे जाणीव होते की बाबा ही जागा मालकाची आहे, जागा मालकाची आहे. आज 24 डिसेंबर 9 डिसेंबर 2024 रोजी आपल्याला म्हणजे ह्या संपूर्ण नागरिकांना रेल्वेचं नोटीस आलेलं आहे. परंतु ज्यावेळेला नोटीस आलं तेव्हा सर्वच आम्ही भारावून गेलो की रेल्वेने नोटीस कशा पद्धतीने किंवा कुठल्या बेसिसवर आम्हाला ह्या ठिकाणी पाठवलेलं आहे. खऱ्या अर्थाने ही जी जागा आहे ते आम्ही प्रॉपर प्रत्येकाने आता सर्व महिलांनी सांगितलेलं आहे की कधी दागदागिने विकून, कुणी गावची जागा विकून, म्हणजे आपलं एक मुंबईमध्ये वास्तव्य असावं किंवा आपले स्वतःचं हक्काचं घर असावं ह्या हेतूने आणि ह्या उद्देशाने प्रत्येकाने ह्या ठिकाणी घर घेतलेलं आहे. आपण या घर घेताना आम्ही सर्व जागा म्हणजे जसं सातबारा आहे, आता आम्ही मिडियम क्लास लोक आहोत, आम्ही काय पाहतो की बाबा ही सातबारा प्रॉपर त्या जागा मालकाची आहे की नाही आहे. आम्ही ती जागा सातबारामध्ये ऑनलाईन पद्धतीने आम्ही ती जागा पाहिलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की बाबा ही जागा जी आहे त्या रूमा बिल्डराची आहे आणि या जागा मालकाची आहे आणि ते हे सर्व बघूनच आम्ही ह्या सर्व गोष्टी ह्या जे घरं आहेत त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आता इथे हे घर आहे साधारण जवळजवळ 410 रूम आहेत. 410 रूम होत असताना म्हणजे रेल्वेने आता जर नोटीस दिली तर जवळजवळ 15 वर्ष रेल्वे ही का झोपली होती का? या अनलिगल जर आता आम्हाला तुम्ही बोलताय की बाबा हे रेल्वेची जागा आहे, तर रेल्वे ही त्यावेळेला झोपली होती का? आम्ही ज्यावेळेला नोटीस आले त्यावेळेला कडाडून जागे झालो की बाबा ही आमची जागा जर का बिल्डराची आहे तर मग रेल्वे आम्हाला नोटीस का देते? परंतु त्या पद्धतीने आमची न्यायालयीन लढाई चालू आहे. आमची न्यायालयीन पद्धतीने आम्हाला सहकार्य करतात. मग ह्या प्रभागाचे खासदार असो, त्यांना खासदारांना पत्रक दिलेलं आहे. या विभागाचे आमदार असो रविदादा चव्हाण, त्यांच्यापर्यंत आम्ही कानावर पोहोचवलेलं आहे. या विभागाचे आमचे नगरसेवक आहेत जनार्दन शेठ म्हात्रे, तेही आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आणि आमच्या हे पुढचं जे नेतृत्व करणार आहेत किंवा पुढे आम्हाला चांगलं मार्गदर्शन आणि प्रत्येक वेळेला सहकार्य करणार आहेत ते आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्षाचे आदरणीय उघडे साहेब हे सुद्धा आमच्या बरोबरीनं आहेत. आणि आमची जी ही लढाई आहे ही न्यायालयीन लढाई आहे आणि ह्या न्यायालयीन लढाईसाठी आम्ही संपूर्ण लोक, संपूर्ण ही जनवस्ती ही एकत्र आहोत आणि एकत्रित न्याय मागण्याचा आमचा विचार आहे. रेल्वे प्रशासनाला फक्त आमची एवढीच विनंती आहे की जर ही तुमची जागा आहे तर तुमची जागा जर असेल तर तुम्ही ती घेऊ शकता, परंतु आम्हाला उघड्यावर न पाडता तुम्ही ती जागा घेऊ नका. एक तर त्यामध्ये आम्हाला मोबदला द्या किंवा मग आमचं ते पुनर्वसन करून द्या, हीच अपेक्षा घेऊन या ठिकाणी मी बोलत आहे. तर खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी पत्रकार बंधू आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आज या ठिकाणी गणेशनगर पुनर्वसन कृती समिती या समितीच्या माध्यमातून आपला आभार व्यक्त करतो. कारण खऱ्या अर्थाने तुम्ही उभे आहेत आणि तुम्ही आमच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलात तर आम्हाला हे न्याय नक्कीच मिळेल, हीच मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज इथे समाजसेवक RPIचे पदाधिकारी उघडे साहेब आलेले आहेत. प्रत्येक वेळेला त्यांना प्रत्येक जेव्हा जेव्हा अडचण होते तेव्हा साहेब झोपडपट्टी पुनर्वसनाचे पुनर्विकासाचे पदाधिकारी आहेत ते आज जेव्हा इथे आणले ते धावून आलेले आहेत. आपण त्यांना विचारून त्यांचं सहकार्य आणि इथे काय प्रॉब्लेम आहे तर त्यांना पण विचारून त्यांचं सहकार्य या रहिवाशांना कसं मिळत आहे.
खरं तर आज प्रथम आपल्या स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं सर्व इथल्या नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. खरं तर आजचा जो दिवस आहे अतिशय देशभरामध्ये आनंदाचा उत्सवाचं वातावरण असताना आपल्या डोंबिवलीसारख्या शहरामध्ये भगवान काटे नगर या भागामधले नागरिक एक त्यांचं जो त्यांच्यावर जो संकट आलेलं आहे ते रेल्वे प्रशासनाचं, आज जो लोक उत्सव साजरा करत असताना येथे आज आनंदाचा उत्सवाच्या भरामध्ये ते दुःखी आणि फार शोषित लोकांच्या अशा पद्धतीनं शासनानं नोटिसा दिलेल्या आहेत. ह्या नोटिसाचा प्रथम आम्ही धिक्कार करतो. कुठलाही कायदा आपला असा सांगतो की कसेल त्याची जमीन राहील त्याचा घर, या कायद्यानुसार त्यांना त्यांचा हक्क प्रशासनानं दिला पाहिजे. रेल्वेच्या इथले नागरिक मानतायत रेल्वेच्या कुठल्याही प्रोजेक्टच्या आड आम्ही येणार नाही, परंतु आमचा घर कोणी मोडून तिथे प्रशासन विकास करत असेल तर आम्ही अजिबात होऊ देणार नाही. यासाठी रिपब्लिकन पार्टी मग रस्त्यावर उतरली तरी त्याला ह्या लोकांच्या पाठीशी खंबीरपणाने भविष्यकाळात सुद्धा उभं राहणार आहे. आम्ही या भागातल्या लोकांना न्याय देण्यासाठी इथले स्थानिक नगरसेवक सन्माननीय आपले जनाशेठ म्हात्रे साहेब हे सातत्याने या लोकांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहेत आणि हा लढ्यामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा असेल. ह्या भागातले नेते आपले आमदार सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे सुद्धा या लोकांना वाऱ्यावर सोडू देणार नाहीत. आपल्या या भागाचे खासदार म्हणून श्रीकांत शिंदे साहेब आहेत ते सुद्धा या लोकांना न्याय देतील अशाच पद्धतीने अपेक्षा करूया. आणि प्रशासन कुठल्या प्रकारची बळजबरी करत असेल तर आम्ही रस्त्यावर भविष्य काळात उतरल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला जे काही परिणाम होईल ते रेल्वे प्रशासन आणि राज्य सरकार हेच जबाबदार असं राहील. या प्रसंगी मी या ठिकाणी एवढं बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत. समाजसेवकांनी सुद्धा त्यांना कशा प्रकारे सहकार्य करायचं त्या व्यथा मांडलेल्या आहेत. आपण भविष्यामध्ये हा 1980वा स्वातंत्र्य दिन इथे साजरा करतोय. भविष्यात आपण उघडे साहेब आहेत, म्हात्रे साहेब आहेत, आपले खासदार आहेत, आमदार चव्हाण साहेब आहेत, खासदार श्रीकांत शिंदे साहेब आहेत, यांच्या आशीर्वादाने, यांच्या सहकार्याने भविष्य 80वा स्वातंत्र्य दिन आपण इथेच साजरा करू अशा आपण अपेक्षा धरूया. येणारा स्वातंत्र्य दिन आपण सर्वांनी उत्साहात, 1920 तुमच्यावरती संकट आहे, पण ह्या एका वर्षामध्ये, येणाऱ्या वर्षामध्ये हा स्वातंत्र्य दिन तुम्ही उत्साहामध्ये साजरा कराल अशी आमच्या प्रकट महाराष्ट्राच्या वतीने तुम्हाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. कॅमेरामॅन दिनेश उगलेसह मी रविंद्र जाधव कोतापकर, डोंबिवली पश्चिम.
या विभागाला न्याय देण्यासाठी महाराष्ट्राचे प्रकट महाराष्ट्राचे उपसंपादक केशवजी भोईर या खऱ्या अर्थाने आपल्याला न्याय देण्यासाठी, आमची व्यथा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी, शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यांची वाट उघडण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं संपूर्ण चॅनल या ठिकाणी आलेलं आहे. तर मी या संघटनेच्या
बंद.
अरे या ना, हे देऊ.
वतीने आदरणीय चंद्रशेखर म्हात्रे आणि साहेबांना विनंती करतो की दोघांनी पुष्पगुच्छ देऊन साहेबांचा सत्कार करावा. बरं, सालाबाद प्रमाणे या विभागामध्ये आम्ही ध्वजारोहण करतो आणि याही वर्षी खूप मोठ्या उत्साहाने या ठिकाणी ध्वजारोहण झालेला आहे. या विभागामध्ये आमचा आदरणीय विभागरत्न म्हणून आम्ही त्यांना संबोधतो, विभागरत्नच आहे. त्यांना गेल्या वर्षी आम्ही पुरस्कार दिलेला आहे या विभागाचं रत्न म्हणून आम्ही त्यांना संबोधतो.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?